होय मित्रांनो, आज मी तुम्हाला आजच्या या व्हिडिओमधून मी तुम्हाला एक नवीन फॉन्ट देणार आहे. एकदम लेटेस्ट आणि ट्रेंडिंगला हा चालणारा फॉन्ट आहे, जो की दिवाळीत बऱ्याच लोकांनी बऱ्याच डिझाईनमध्ये यूज केलेला आहे. आता हा फॉन्ट तुम्हाला कसा मिळणार आणि फॉन्ट कोणता आहे हे तुम्ही थंबनेलला पाहिलंच असेल की आपण फॉन्ट कोणता देणार आहे, टेक्स्ट कसा आहे हे संपूर्ण तुम्हाला पाहायला व्हिडिओत भेटेल, थंबनेलला देखील पाहिले. आता तुम्हाला सांगतो हा फॉन्ट कुठे मिळणार. तर हा फॉन्ट आपण आपल्या टेलिग्राम चॅनलवरती तो देणार आहे, झिप फाईलमध्ये देणार आहे आणि त्यासाठी लागणारा पासवर्ड हा या व्हिडिओत तुम्हाला पाहायला भेटणार आहे. त्यासाठी ही व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा आणि जर तुम्हाला व्हिडिओ आवडली तर नक्कीच या व्हिडिओला लाईक करा आणि अशाच व्हिडिओ आपण घेऊन येत असतो, त्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. तर मित्रांनो, हा फॉन्ट तुम्ही बघू शकता. तर मी या फॉन्टमध्ये आता जननायक आमदार मकरंद आबा पाटील जे आपले महाराष्ट्र राज्याचे मदत व पुनर्वसन मंत्री आहेत, त्यांचा आता वाढदिवस येतोय, तर त्या वाढदिवसानिमित्त या फॉन्टचा यूज करून मी हे टेक्स्ट बनवलेले आहे. हे टेक्स्ट कशा प्रकारे झालेले आहे हे देखील कमेंटद्वारे नक्की कळवा. तर आता मित्रांनो, हा फॉन्ट कसा यूज करायचा हे तुम्हाला दाखवतो. सगळ्यात पहिल्यांदा मी या टेक्स्टची कॉपी करून घेतली. आता हे फॉन्ट मी इथे तुम्ही पाहू शकता वरती मी हा फॉन्ट सिलेक्ट केलेला आहे. आता इलेक्शन चालू होते, पंचायत समिती, नगरपालिका, महानगरपालिका, जिल्हा परिषद अशा निवडणुका चालू होत आहेत. आता इथे आपण जर तुम्हाला टायपिंग येत असेल तर तुम्ही डायरेक्ट टायपिंग करू शकता. आता आपल्याला टायपिंग येतंय त्यामुळे आपण डायरेक्ट टायपिंग केलं. तर तुम्हाला येत नसेल तर तुम्ही कशा प्रकारे करायचं, तर इथे आपल्याला ग्लॅप्स म्हणून एक ऑप्शन पाहायला मिळतो आणि हा ऑप्शन तुम्हाला इकडे विंडोजच्या सेटिंगमध्ये इथे तुम्ही बघू शकता, इथे क्लिक केलं की तो अनेबल होतो, इथे दिलेला आहे विंडोजमध्ये. तर जर तुम्हाला हे माहीत नसेल तर तसेच आपले हे फोटोशॉपचे टूल्स जर तुम्हाला माहीत नसतील तर आपण एक शॉर्ट व्हिडिओ बनवतो त्याच्यावर, त्यामध्ये आपण संपूर्ण हे टूल्स कशा प्रकारे यूज करायचं हे डिटेलमध्ये आपण सांगत असतोय. एक शॉर्ट व्हिडिओमध्ये, छोट्या व्हिडिओमध्ये तुम्हाला भरपूर अशा गोष्टी सांगितल्या जात आहेत. तर आता इथे आपण हे ग्लेप्स यूज करू. तर इथे तुम्हाला हे बऱ्यापैकी संपूर्ण गोष्टी इथे दिलेल्या राहतात. आता सगळ्यात पहिल्यांदा आता मी इथे पंचायत तर टाकून घेतले, आता आपण नगरपंचायत करू. ते प्रत्येक गोष्ट आपल्याला इथे पाहायला मिळते. थोडंसं फक्त आपल्याला थोडं सर्च करावं लागतं. सर्च म्हणजे इथेच फक्त स्क्रोल अप स्क्रोल डाऊन करून चेक करावं लागतं. त्याचबरोबर इथे व्हेरिएशन देखील आपल्याला दिलेले आहेत. इथे द बघू शकता कशा प्रकारे दिलेलं आहे. इकडे अशा भरपूर गोष्टी हो बघा, परत अशा गोष्टी आपल्याला इथे दिलेल्या राहत आहेत. हे तुम्ही तुमच्या डिझाईनमध्ये हे टेक्स्ट यूज करून या संपूर्ण गोष्टींचा फायदा तुम्ही घेऊ शकता. आता आपण इथे डायरेक्ट टाईप करू आणि हे आपले टेक्स्ट टाईप झालेले आहे. हे तुम्हाला कसं वाटतंय कमेंटद्वारे नक्की कळवा आणि हा फॉन्ट कशा प्रकारे यूज करायचा हे देखील तुम्हाला समजलं असेल. हा फॉन्टची लिंक आपल्या टेलिग्राम चॅनलवरती आपण दिलेली आहे, तिथून तुम्ही डायरेक्ट डाउनलोड करू शकता. डाउनलोड केल्यानंतर तुम्हाला पासवर्ड विचारेल, तर पासवर्ड हा या व्हिडिओत दिलेला आहे आणि तो पासवर्ड मिळवण्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत किंवा व्हिडिओ स्किप न करता पाहायचा आहे, जेणेकरून पासवर्ड हा स्किप होणार नाही. तर मित्रांनो, हा फॉन्ट कसा वाटला नक्कीच सांगा. भेटू आपण पुढच्या व्हिडिओमध्ये.